कहाणी ज्येष्ठा गौरीची एक आपलं आटपाट नगर होतं तिथं एक गरीब असं ब्राह्मण राहत असे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर गर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दिसू लागल्या घंटा वाजू लागल्या हे या ब्राह्मणाच्या मुलीनं पाहिलं मुलगी घरी आली आईला सांगू लागली आई आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळ गौरी आणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तसली जवळ बाजारातलं सामान आणावया सांग सामान आणलं म्हणजे गौर आणीन मुलगी तेथून उठली बापाकडे गेली बाबा बाबा बाजारात जा घावण घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणल बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात अतिशय दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवत नाही गरिबी पुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं असं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला व जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्याच संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशी भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण आहे म्हणून विचारलं ब्राह्मणानं तिला आपली हकीकत सांगितली म्हातारीनं याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली ह्या पाहुण्याबाई कोण आणल्या आहेत म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी आणली आहे म्हणून सांगितलं बायको घरात गेली आंबिलीकरता कण्या पाहू लागली तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं हिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला फार मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेच केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण जण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणास आक मारली मुला मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली घावण घाटलं जेवायला कर नाही म्हणू नको रडे काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला अगं ऐकलंस का आजीबाईला नाहूम खाल माखू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाले सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सगळा स्वयंपाक केला सर्वजण मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवली म्हातारेनं ब्राह्मणाला हात मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी मी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता उठ आणि तुला जितक्या म्हशी पाहिजे असतील तितके खुंटेपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल मग त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या वासरासुद्धा त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा घाई मशींनी भरवून गेला ब्राह्मणानं त्याचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणाला आजी तुमच्या कृपेनं मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचत्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादनं तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौरी म्हणतात ते मीच मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं वा यास काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक फडताळ्यात टाक गोठ्यात टाक असं केलंस म्हणजे कधी कमी पडणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली तेव्हा गौरी प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं की भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं धुवावे ज्येष्ठा गौर व गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी गोड घावण करावं तिसऱ्या दिवशी खिरपोळीचा नैवेद्य करावा सवाशणीची ओटी भरावी नेसायला द्यावं संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल संतत संपत मिळेल ही साठ्या उत्तराची कहाणी उत्तरी देवाच्या द्वारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण